Good morning. तर आज सुरुवात शॉपपासूनच केली आहे, कारण घरी पटपट कामं आवरली आणि लवकर शॉपवरती आले, कारण आज थोडीफार शॉपची सेटिंग करायची, इकडचं तिकडं करायचं आहे, कारण यांना सतत सतत साफसफाई साफसफाई लागते आणि त्यातही रस्त्यावरती शॉप आहे ना, ते गाड्या वगैरे जातात, भरपूर धूळ उडून जाते आणि त्यात कस्टमर वगैरे येतात, ते काढतात आणि मग तिथल्या तिथं नाही लावायला भेटत वेळ, कारण कस्टमर दिवसभर चालू असतात ना. तर आज त्यासाठी लवकर आले. आज पुन्हा व्यवस्थित तिथल्या तिथे लावूया. आणि बघा कसं विस्कटले आणि ती मीच आहे आणि ते मलाच करावं लागणार आहे.
कारण ते तुझ्याकडेच आहे.
ओ thank you. आणि आज यांनी माझे मी येण्याआधी कस्टमर येऊन गेले, ते त्यांनी कस्टमर केले, त्याच्याबद्दल thank you.
Okay,
O thank you.
it's okay. आणि आमच्या लग्नाची व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आलेली आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. chetan patil म्हणून यूट्यूब चॅनलचं नाव आहे, तिथे जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचे कमेंट्स वगैरे करा आणि त्याचसोबत त्या चॅनलला शेअरसुद्धा करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या चॅनलची लिंक पण मी देतो, तर तुम्ही जाऊन बघू शकता.
ओके.
आवडलं तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि त्यासोबत चॅनलला
आवडायलाच पाहिजे, कारण सगळे रिलेटिव्ह आहेत आपले त्याच्यात.
सबस्क्राईब करा.
बघूया आता दिवसभर काय घडतंय. काहीच नाही होणार, आम्ही दोघं असल्यावर काय होणार आहे, एकमेकांशीच भांडणं होणार आहेत.
भांडण.
भांडल्याशिवाय आम्हाला काही सुचत नाही. आणि भांडण्याचा मूळ कारण आहे ते आमचे, म्हणजे माझे आहो. त्यांना दिवसभर दिवसभर फक्त आणि फक्त भांडणच आवडतं, बाकी काही नाही.
चांगली कामं केली तर कशाला भांडण आवडत?
मग मी काही चांगली कामं नाही करत का?
नाही करत.
कुछ भी.
तर बघा मित्रांनो, रागात का होईना अशा प्रकारे साफसफाई करून झालेली आहे आणि मस्त खूप छान अशा पद्धतीत सजवले. रागा रागात का होईना पण केलेलं आहे. असो, बघा खूप छान वाटतंय आणि या लवकरात लवकर तुम्ही घ्या. काय बोलता मालकीनबाई? हो मालकीनबाई, मालकीनबाई, बघा ही अशी कामं सांगितली ना का मग असं रागात बसायचं, हा असं रागात.
2 वाजून 29 मिनिटे 58 सेकंद. आता जेवायला घ्यायचं की पूर्ण केल्यानंतरच जेवायचं नाही? बिर्याणी आणू? <laughs> बघितलं, बिर्याणी आणली तर जेवणार, नाही तर नाही जेवणार. जरा आता हाय तरी बोल.
कशाला मग तुम्ही मला आल्या आल्या
माझ्याकडनं कशाला, माझ्यावर नको रागवू, माझ्यावर रागव, आपल्या व्ह्युअर्सवर कशाला रागवते?
मग म्हणावं
व्ह्युअर्स म्हणजे जे आपले बघतात ब्लॉग त्यांच्यावर कशाला रागवते? त्यांच्याशी व्यवस्थित बोल. बघा, म्हणजे काम सांगितल्यानंतर असं रागत राहायचं, मग कसं असतं?
तसं नसतं हो, तुम्हाला समजतच नाही.
म्हणजे आले आले काम नको सांगू तुला. हो, म्हणजे असं थोडा वेळ बसायचं. या कामाला किती दिवस झाले सांगते?
खूप दिवस, खूप दिवस.
हां, 3 दिवस झाले ना. आज करीन, उद्या करीन, जेवल्यानंतर करीन, संध्याकाळी करीन, जाताना करीन. 3 ते 4 दिवस झाले, म्हणून मग आज आल्या आल्या सांगितलं.
पण मी सकाळी सकाळी पण तुम्ही लवकर उठा.
बघ, जे आल्यानंतर तू जर काम केलं तर मग मी तुला आता, म्हणजे तुम्ही त्या दिवशी काम केलं असतं तर मी आता बोललो असतो का काम करू म्हणून? नसतंच बोललो ना. हा स्माईल, येस. तर चला मित्रांनो, मी पण थोडीशी मदत करतो शेवटचं पुसायला आणि मग आम्ही आवरून घेऊन जेवून घेतो.
काय नका करू, शेवटचं राहिल्यावर आलं.
तुम्ही पण जेवून घ्या आणि या लवकरात लवकर शॉपमध्ये. ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि खूप रिजनेबल प्राईस आहेत.
इकडच्या लोकांना शॉप म्हणजे काय माहितीच नाही. बघा गाईज, आम्ही आज चिकन आणलंय, बिर्याणी नाही भेटली आम्हाला. बिर्याणीचं दुकान बंद आहे आणि तिथे हॉटेल पण आहे, ते पण बंद आहे. मग यांनी चिकन आणला, कारण मी रागवलेली ना, बायकोचा राग शांत करण्यासाठी चिकन.
ते बघितलं ना, बोलते मस्त तुमचं काम चालू आहे.
क्यू आता काय बनवायचं, काय करायचं त्याचं?
पिचका
काय?
पिचका
तुमच्याकडे पिचकट बनवतात का? तुम्ही बनवताय? ठीक आहे, बनवा. देवा देवा,
धुवून घेऊ का?
टाका असं, चला पटकन द्या ना, मी करतो ना.
काय तू करते?
नाही करा, तुमच्या हाताला मस्त टेस्ट आहे.
स्वतःला काम करता कंटाळा ते बोलू.
मला कामाचा कंटाळा नाही, कामाची मुलगी होती म्हणून तरच दिली ना तुम्हाला.
हो, म्हणूनच केलं आम्ही. कामाची आहेत ना, काय काम करते?
<laughs> म्हणजे मी कामाची पूर्ण नाही.
अरे कामाची आहे म्हणून तर तुला केले ना.
हा? हा.
आपण हां ती पेस्ट आणली ना तुम्ही, आपले मसाले टाकायचे.
मिरची कुठे?
काय
मिरचीची पूड.
नाही, नका टाकू, मसाल्यानेच करा. तर तुम्ही बघू शकता आम्ही काय बनवलंय.
तर त्याच्यासोबत ती आपण कोलंबी पण आणू.
मस्त मस्त. भरपूर टाईम झाला जेवणाला, कारण हे बनवत राहिलेले.
स्वस्त भेटले घेऊन येतो.
या तुम्ही पण चिकन खायला, आम्ही पण खातो.
10 रुपयाला 5, 20 रुपयाला 5 नाही विकायला.
खूप वेळ झाला. तर आता जेवायला बसतोय. ओ या लवकर जेवायला चला.
आणि तर तुमची कोणती कोणती आणा ते पण आहे ना, लालवाली, सफेदवाली.
तुम्ही पण या पटपट जेवायला. एका ह्याच्यात ना चायनीज चटणी पण आणा, डब्बाच आणला.
काय काय बोलता? एक खाऱ्या पाण्यातली असते ना, एक गोड्या पाण्यातली असते.
आणि माझं काम अर्धवट राहिलंय, ते जेवल्यानंतर पूर्ण करून घेते.
समुद्रातली ती जी आपण शेततळा म्हणून करतो ना, ती एक गोड्या असते आणि समुद्रातली खाऱ्या पाण्यातली असते. तेच माहिती आहे. हे आपलं काम, ते तिचं काम, हे तिचं काम आणि हे माझं काम. आणि ही हेअर स्पा करायला लावले बघा. चला, तिचं काम होतंय तोपर्यंत मी माझं काम करून घेतो.
तर बघा आताच पोचले घरी, आताच तरी पण म्हणजे 8:30ला पोचले, 8:45 झाले. आणि तेव्हा काही ब्लॉग शूट करायची आठवणच नाही आली. ताई आल्या तेव्हा ताईंना एक गंमत सांगत होती, तेव्हा आठवण अरे आले. म्हटलं आपल्या आपल्या जे ब्लॉग बघतात त्यांना पण एक गंमत सांगितलीच पाहिजे. आले आणि जेवणाची पण भरपूर गडबड आहे. रोज रोज आईवरती डिपेंड राहून त्याला मज्जा नाही ना, एका दिवशी कोणी बनवू शकतं, बरोबर की नाही. मग आता एकीकडे भात ठेवला, एकीकडे आईंना चहा ठेवला आणि डाळ ठेवली आणि आता भाजी बनवायला घेतली. आणि तुम्हाला इथे दिसत असेल पाणी ना आमचे बघा, भरपूर म्हणजे भरपूर पाणी भरावं लागतं, कारण आहे ना आमच्याकडे 3 दिवसानंतर पाणी येतं, 3-2 दिवसानंतर, त्या कारणाने आम्हाला खूप पाणी असं भरावं लागतं. बघा जे आमचे बघत असतील, जी मुलगी नळाजवळ 24 तास असायची तिला एका 2-2 दिवसानंतर पाणी भेटतं आणि तेही उचलून पाणी भरावं लागतं एवढा. आणि सर्वजण बोलायचे ना मला, तुला अशा गावात यायला पाहिजे का ह्या गावात पाणी नसेल. सगळ्यांचे शब्द खरे झाले, नाहीतर काय जाऊ दे. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, सर्वांनी या जेवायला. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आणि ब्लॉग कसा वाटला काय नक्कीच सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा.
ठीक आहे, बाय, गुड नाईट.
आई, गुड नाईट बोल. आईला भरले आमच्या थंडी, थंडी ताप झालं आहे आज, जास्तच गारवा आहे आणि त्याच्यामुळे आईला बोलताच येत नाही, जमतच नाही आज बोलायला. नाही, बाय बाय कर, गुड नाईट बोल.
गुड.
आणि काय काय खायला घेतलं बघा. डाळीवरती आपला भातावरती बोंबलाचा रस्सा, इकडं ऑमलेट, पापड, ही भाजी, मिरच्या आणि दुसरे वाटाणे आणि लोणचा पण.
वाटाण्याची भाजी येते, लोणचा, मिरच्या, पापड.
तर चला मित्रांनो, आता निकिता जे ब्लॉग करते ते तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. मी सध्या ब्रेक घेतलेला आहे. निकिता 2 महिने पूर्ण कंप्लीट करणार आहे. मेहनत माझीच आहे. ब्लॉग एडिट करा, ब्लॉग एडिट करा, अपलोड करा, थंबनेल, टायटल सगळंच करायला लागतं, दुकान पण सांभाळायला लागतं.
काय मेहनत तुमची. मग तेवढं मी दररोज करते तर घरची कामं कशी होतील?
आणि ठीक आहे, सपोर्ट करा.
तो आमलेट घ्या ना.
2 महिन्यामध्ये तिचा जो चॅलेंज आहे तो कंप्लीट करा. ही चॅलेंजची दुसरी व्हिडिओ आहे. तर चला भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. येतो मी पुन्हा.
चालेल.